आई जगदंबेचा पवित्र असा शारदीय नवरात्रोत्सव सुरू होतोय. महिला बहिणींना माझी विनंती आहे की विविध रंगांच्या साड्या परिधान करून व गरबा नृत्याचा आनंद घेऊन जगदंबेचा पवित्र असा शारदीय नवरात्रोत्सव साजरा करा, असं स्पष्ट प्रतिपादन कुमारी धनश्री नारायण यादव यांनी केलंय. या शुभप्रसंगी श्रीमती शैला दिगंबर पवळे, सौ शोभा नारायण यादव, कुमारी आदिती दिगंबर पवळे सह आदी मान्यवर महिला उपस्थित होत्या.
शैला दिगंबर पवळे, नमस्कार.
मी शोभा नारायण यादव, नमस्कार.
नमस्कार, मी धनश्री नारायण यादव.
ज्या किल्ले दुर्गाने राजा शिवछत्रपती स्वराज्याचा अहंकार दिला, ती कल्याणची पवित्र भूमी आणि त्या कल्याणच्या पवित्र भूमीमध्ये शारदीय नवरात्रोत्सव आनंदाने सुरू होत आहे. काय सांगाल याबद्दल आपण?
आई जगदंबेच्या पवित्र उत्सवा शारदीय नवरोत्सवाला सुरू होत आहे. महिला माता भगिनींना माझी विनंती आहे, दररोज वेगवेगळ्या रंगाचे साड्या परिधान करून नवरोत्सवाचा आनंद तुम्ही लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. नवरोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.